आज आपल्याला करायचं आहे डाळ टमाटर. आणि डाळ टमाटर करण्यासाठी काय काय साहित्य घेतलंय ते पाहू आपण आता. आपण थोडे ना एक वाटीभर शेंगदाणे घेतले, तर चवीनुसार मीठ घेतलं, एक चमचा हळद घेतली, लाल तिखट घेतलं, हे काळा मसाला घेतला, थोडीशी कोथिंबीर घेतली, कढीपत्ता घेतला, एक लसणाची कांडी घेतली, थोडीशी एक अर्धी वाटी मुगाची डाळ घेतली, एक चमचा जिरे घेतले आणि 3 टमाटे घेतलेत. आपण आता हे टमाटे चिरून घेऊ. आता असे बारीक चिरून घ्यायचे आणि मग आपल्याला हे डाळ आणि टमाटर संग शिजू घालायचं, डाळ भिजू घालायची नाही आधी. असं चिरून घ्यायचं आपल्याला. आपल्याला ना हे सगळे टमाटे असे चिरून घ्यायचे. आता आपले टमाटे चिरून घ्यायचे झालेत. आता हे असं बारीक चिरून घ्यायचं असं टमाटर. आता ना आपल्या टमाटे चिरायचे झाले. आता आपण हे कोथिंबीर चिरून घेऊ. आता अशी बारीक चिरून घ्यायची. आता आपली कोथिंबीर चिरायची झाली. आता आता आपली ना चूल पेटली. आता आपण कढाई मांडून घेऊ. आता आपली आता कढाई गरम झाली. आता ही तापली. आता आपण हे शेंगदाणे टाकून घेऊ. आता ह्यात असे हलवून घ्यायचे. आपल्या आता हे शेंगदाणे भाजत आलेत. आता आता मस्त भाजलेत आपले शेंगदाणे. आता आता आपले शेंगदाणे भाजले तर आता आपण काढून घेऊ. आता आता आपले शेंगदाणे नाही भाजले तर आता थोडे वेळ गार होऊन द्यायचे आपल्याला, तोपर्यंत आपण हे मसाला टाकून घेऊ. आता आता कढाई गरम झाली. आता आता आपण तेल टाकू. आता आपण आता या 2 पळ्या आपण तेल टाकून घेतलंय. तेल गरम झाले. आता आपण हे जिरे टाकून घेऊ. आता कढीपत्ता टाकून असं हलवून घ्यायचं, मग तेलामध्ये चांगलं तळसतो. आता आपण हे ना तिखट टाकून घेऊ. आता लाल तिखट हे आपलं टाकून घेऊ. आता हे काळा मसाला ना ते आपण टाकून घेऊ. आता आता हे आपण चिरलेले टमाटे धुवून घेतले तर आता धुवून घेऊन टमाटे आपण हे टाकून घेतले तर हे असं हलवून घ्यायचं. टाका आता हे मस्त आपण हलवून घेतलंय. आता आपल्याला ह्याच्यामध्ये मुगाची डाळ टाकून घ्यायची. आता आपण डाळ ही भिजू घातलेली नाही, आपण ही डाळ ना कच्चीच टाकली. आता हे चवण्याचं मीठ टाकून घ्यायचं. आता आपल्याला ह्याच्यामध्ये पाणी टाकायचं. आता हे थोडीशी कोथिंबीर टाकली आता आणि असं हलवून घ्यायचं. त्याला कसं आपलं तेल सुटल्यानं झालं. आता त्याच्यामध्ये आता आपल्याला ही हळद टाकून घ्यायची. बघा आपलं किती मस्त टमाट्याचं हे झाले, परताले तेलामध्ये. आता आपल्याला पाणी टाकून घ्यायचं. आता आता आपण त्याच्यामध्ये ना हे तांब्यावर पाणी घालून घेऊ. आता आता आपण ना आपल्या ह्या टमाट्याला उकळी फुटूसवर आता हे लसूण निसून घेऊ. असा लसूण निसून घ्यायचा हे. आता आपल्याला लसूण घेतलाय निसून, आता निसायचा झाला लसूण आपला. आता हे आता आपण हे शेंगदाणे लसूण कुटून घेऊ. आता आता आपण ना हे शेंगदाणे कुटून घेऊ. आता हे आपण टाकले शेंगदाणे, आता हे कुटून घेऊ. आता आपले शेंगदाणे बारीक झालेत. आता आपण आता लसूण घालून घेऊ. आता ह्याच्यात आता हे लसूण आपण शेंगदाण्यामध्ये टाकून आता हे बारीक करून घेऊ. आता आपल्या ना शेंगदाणे लसूण हे बारीक झालं. आता आता आपण हे काढून घेऊ. आता काय काय असं रस बारीक झालं आपलं आणि आपल्या टमाट्याला बी उकळी फुटली. आता आपण त्या शेंगदाण्याचा कूट टाकून घेऊ आता. असं आता शेंगदाण्याचा कूट टाकला तर असं आपण हलवून घेऊ आता. बघा आपली भाजी कशी आता ही झाली भारी. आपली भाजी बघा एकच झाली आता, भारी भाजी झाली आपली. भाजी झाली आता. आता ही कोथिंबीर वरून टाकून घेऊ आता. मस्त झाली आपली भाजी आता. आता आपली भाजी शिजली आता. आता आपण उतरून घेऊ आता. आता आपली भाजी शिजली आता आपण उतरून घेऊ आता. आता आपली ना भाजी झाली, आता आपण वाढून घेतली टमाट्याची भाजी, बाजरीची भाकर. टमाट्याची भाजी ना कशी झाली तुम्हाला मी खाऊन दाखवते. टमाट्याची भाजी चांगली झाली खायला, तुम्ही बी अशीच करून खा. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आमचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटतो ना लिहून पाठवा.